नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बाबरा येथे कावड यात्रेला निघालेल्या भाविकांचं रविवारी 28 रोजी उत्साहात स्वागत करण्यात आलं. ही कावड यात्रा सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील साखरेश्वर मंदिर ते घृणेश्वर ज्योतिर्लिंग वेरूळपर्यंत श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवार निमित्ताने काढण्यात आली होती. कावड यात्रेचे हर हर महादेव ग्रुप भराडी यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या यात्रेतील सुमारे 300 शिवभक्तांना ठिकठिकाणी जेवण, नाश्ता, चहाचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी ही कावड यात्रा बाबरा येथे आली असता बाबरा ग्रामस्थांनी त्यांचं उत्स्फूर्त स्वागत केलंय.
नमस्कार, मी यश विनोद पालुसकर. आम्ही भराडी ते वेरूळ प्रतिवर्षीप्रमाणे हे आमचं तिसरं वर्ष असून आम्ही कावड यात्रेचा प्रवास भराडीहून सुरुवात करून दोन मुक्काम करून वेरूळला पोहोचतो. पवित्र श्रावण मासानिमित्त पहिल्या श्रावण सोमवारी आम्ही वेरूळला पोहोचतो. आज आम्ही बाबरा या गावी आमचा मुक्काम असून आमच्या इथं शेकडो भाविक पायी प्रवास करतात. तिसऱ्या वर्षामध्ये आमचे 300 भाविक भराडीहून वेरूळला कावड यात्रेत प्रवास करीत आहे. धन्यवाद.
Bureau report, star Marathi news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.